आणि महिना लागू द्या, 1.5 महिना लागू द्या, पण पायानं जायचं आणि या मंत्रालयाला हलवून टाकल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. कारण आपल्याला असा इथं बसून 16 तारखेपर्यंत जर न्याय भेटला नाही, 16 तारखेपर्यंत जर या पोलीसवाल्यावर गुन्हे दाखल झाले नाही, 16 तारखेपर्यंत हे PI, API हे नोकरीतून बडतर्फ झाले नाही, तर आपल्याला 17ला आपल्या बॅगा भरायच्या आणि नीट निघायचं मुंबईला. न्याय घेऊनच यायचा, त्या फडणवीसच्या उरावर बसायचं, पण आमचा न्याय आम्हाला भेटला पाहिजे. हे जे आमच्या पोराला मारहाण झाल्यात, आमच्या महिलाला मारहाण झाल्यात, हे जे हरामखोर पोलीसवाल्याने आमच्या लोकांना मारले, हे सगळे पोलीसवाले, दोषी पोलीसवाले नोकरीमधून एक बडतर्फ झाले पाहिजे, सस्पेंड झाले नाही पाहिजे. यांचा मोरक्याचे घोरबांड कुठे जाऊन बसलाय बाराचा तो, त्या घोरबांडवर सर्वप्रथम त्याची संपत्ती जप्त झाली पाहिजे. कारण माय ज्यानं LCB मध्ये राहून एवढा पैसा कमवलाय या परभणीमध्ये, लक्षात घ्या, दोन नंबरचे धंदे चालवून परभणीमध्ये कोट्याधीश रुपयाची प्रॉपर्टी जमा केली घोरबांडनं. या घोरबांडची प्रॉपर्टी जप्त झाली पाहिजे, याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या नोकरीमधून बडतर्फ झाला पाहिजे. या मागणीसाठी आपल्या सगळ्यांना मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी, मुख्यमंत्र्याला जाब विचारण्यासाठी आपला लॉंग मार्च काढावं लागणार आहे आणि आपल्या सगळ्यांना त्या लॉंग मार्च मध्ये यावं लागणार आहे. येणार का नाही? येणार का नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे हरामखोर पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे या जातीवादी पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे या मनुवादी पोलीस प्रशासनाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते उदय वाकोडे साहेब, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, या सर्व महिला शक्तीचा, या सर्व महिला शक्तीचा.